Nagpur शहर पोलीस आयुक्तालयाच्या ऑपरेशन थंडर नशामुक्त समाज मोहिमेअंतर्गत गणेशपेठ पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. खात्रीशीर माहितीच्या आधारे कल्पना वाईन शॉप मागे कॉटन मार्केट परिसरात सापळा रचून दोन तरुणांना ताब्यात घेण्यात आले. झडती दरम्यान आरोपींकडून 3 ग्रॅम 22 मिलीग्रॅम MD powder, एक चाकू, दोन मोबाईल फोन व नंबर प्लेट नसलेली दुचाकी असा सुमारे 1,42,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी हे अंमली पदार्थ विक्रीसाठी बाळगत असल्याचे निष्पन्न झाल्याने NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करून दोघांना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
वरिष्ठांच्या सूचनेनुसार आमच्या NDPS म्हणजे अँटी नार्कोटिक ड्रगच्या अनुषंगाने सतत कारवाया करण्यासाठी आम्ही DBच्या स्टाफला मॉनिटर करत असतो आणि त्याप्रमाणे जे DBचे आमचे PSI Nachan आहे गणेशपेठचे, त्यांना परवा सायंकाळी इन्फॉर्मेशन मिळाली होती की आज ड्रगच्या अनुषंगाने ते व्यक्ती येणार आहेत आणि त्याप्रमाणे त्यांनी रात्री मध्यरात्री त्या ठिकाणी सापळा लावलेला होता. ठिकाण होतं गणेशपेठच्या हद्दीतील कल्पना वाईन शॉपच्या बाजूला आणि त्याप्रमाणे संबंधित दोन व्यक्ती या पांढऱ्या बर्गमॅन गाडीवर आल्या आणि त्यांच्याकडे आपण विचारपूस केली असता त्यांच्याकडे 3 पॉईंट आपल्याला 22 ग्रॅम MD मिळालेलं आहे आणि त्याबाबत त्यांना काही सविस्तर माहिती देता आली नाही आणि त्यांच्या कब्जात ते मिळाल्यामुळे आपण NDPS act अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केलेला आहे आणि त्या कारवाईमध्ये आपण CR number 21/26 अन्वये NDPS act अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्या आरोपींना दोघांनाही, त्यातील आरोपी जो आहे तो एक आहे नीरज यादव, वर्धामना या ठिकाणी राहतो आणि दुसरा आहे तो साहिल भालेराव जो वाडी या ठिकाणी राहतो. ते दोघंजण या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्या कब्जात MD मिळाल्यामुळे आपण त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्या अनुषंगाने यांनी कोणाकडनं आणलेलं आहे आणि कोणासाठी ते नेत होते या संदर्भाने आरोपींचा आणखीन एक शोध चालू आहे आणि उद्यापर्यंत त्यांची आम्ही पोलीस कस्टडी घेतलेली आहे, तपास चालू आहे. संपूर्ण कामगिरी मी आपल्याला आत्ता सांगितलं तसं माननीय पोलीस आयुक्त Nagpur शहर अंमली पदार्थ विरोधी अभियान अंतर्गत सतत संवेदनशील आहेत आणि त्या अनुषंगाने आमचे DB staff असेल, पोलीस स्टेशनचा स्टाफ असेल, हा या अंमली पदार्थ विकणाऱ्या व्यक्तींवर सतत बारकाईने लक्ष ठेवून असतो आणि सरांनी दिलेल्याच आपल्या आदेशांप्रमाणे, सूचनांप्रमाणे आणि आमचे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 श्री मंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सिनियर PI Tawade साहेब आणि DBचा स्टाफ आमचा स्पेसिफिक PSI Nachan यांनी याबद्दल माहिती मिळवली होती आणि त्या माहितीवर त्यांनी बारकाईने लक्ष ठेवलं होतं आणि यशस्वीरित्या त्यांनी ती कामगिरी पार पाडलेली आहे.
या गुन्ह्यामध्ये एकूण त्यांच्याकडची गाडी, त्यांच्याकडचा तो मुद्देमाल जे आहे तो एकूण 1,45,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या कब्जामध्ये आपल्याला एक चाकूसुद्धा मिळालेला आहे, तो चाकू देखील जप्त करण्यात आलेला आहे. आर्म ॲक्ट अंतर्गत आपण ती सुद्धा कारवाई केलेली आहे आणि याच्यामध्ये आणखीन आरोपी वाढण्याची शक्यता आहे.